कसं आहे आता आपल्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे भावांनो. तर तुम्हाला माहीतच आहे आपण कुठं जाणार आहे आणि आपण आता चाललोय की छत्रपती शिवाजी महाराज यांचे मंदिराकडे चाललोय आपण. ते मंदिर आपटी गावात ह्या तालुका भोरमध्ये आहे. त्या त्या गावात मीच आहे, ते गाव माझंच आहे असं म्हणलं की आपलं आहे सगळ्यांचं. आणि त्या गावात आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे ना, आपण त्या दिशेने जाणार आहे. तुम्हाला पूर्ण ब्लॉग दाखवतोच आहे, चला मग तुम्हाला दाखवतो. आपल्याला जर रस्ता, तुम्हाला जर रस्ता माहीत नसेल ना, तिथं तीन रस्ते, तीन रस्त्यापैकी म्हणजे आम्ही गावातच राहतो, गावातून आले रस्ता दाखवण्यासाठी. आम्हाला गावातूनच जर डायरेक्ट मंदिराकडे जायचं असेल तर मंदिराकडे जातो आम्ही. पण तुम्हाला जर रस्ता माहीत नसेल ना तर रस्ता सांगतो आम्हाला. तो काही इथे बोरवरून जातो एक रस्ता आणि आपटे गावाकडे जातो आणि एक माळवाडीकडे जातो. आणि तुम्ही रस्ता हरवू नये म्हणून ना ते बोर्ड पण दिलं तर बघा, त्या बोर्डवरून तुम्ही हरवू नये म्हणून डायरेक्ट वर जाता, वरचा रस्ता दाखवतो तुम्ही वर डायरेक्ट मंदिराकडे जाता आपण. चला तुम्हाला मंदिर दाखवतो आणि मंदिराची माहिती पण सांगतो. तुम्हाला जर रस्ता माहीत नसेल तर मी सांगितलंच असेल, तुम्हाला सांगितलं आहे की रस्ता कुठून कुठून जातो आणि ह्या रस्त्याचाच वापर करून आपण मंदिराकडे जातो. आणि मी मंदिरावर आलेलो आहे, 2-4 वेळा आलो आहे, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ काढतो आहे. आणि त्या मंदिराची माहिती पण सांगतो तुम्हाला मंदिराकडे गेलो मी. आता तुम्ही बघितलंच असेल रस्ता कुठे जातो. आणि आता व्हिडिओकडं आता तुम्ही आलाय व्हिडिओ बघायला तर लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तो माझा मित्र पिल्या, तो खूप त्यांच्या ब्लॉगमध्ये आलेला, पण पार्ट 2 म्हणजे खूप त्यांचा दुसरा ब्लॉग आहे ना त्याच्यामध्ये नव्हता आला. आणि बघा मंदिर तुम्हाला कसं वाटतंय ते कसं सांगा. चाललोय आपण आता आपटे गावात नाही, आपटे गावातल्या माळवाडीमध्ये चाललोय आपण. त्या माळवाडीच्या रस्त्यातून तो रस्ता आहे ना तिकडे चाललाय मंदिराकडं, तो हा रस्ता आहे. इथून गाड्या पण जाऊ शकतात आणि टू व्हीलर पण जाऊ शकतात, असं काही नाही, मोठ्या पण गाड्या जाऊ शकतात. आणि आपण आता त्या दिशेने चाललो आहे. चला तुम्हाला पुढचं दाखवतोच. तर मित्रांनो आपल्याला मंदिर दिसतच असेल, हे मंदिराचे तटबंदी आहेत. ह्या तटबंदी चांगल्या प्रकारे सजवल्या आहेत आणि चांगल्या प्रकारे कोरीव काम झाले आहे याच्यावर. तुम्हाला दाखवतोच तटबंद्या आणि मंदिर कसे दिसते. तर मित्रांनो आपण आता दरवाजापाशी पोहोचलोय. हा दरवाजा बघून या, इथून गाड्या पण जाऊ शकतात आणि गाड्या जाण्यासाठी
रोड आहे ना डायरेक्ट कुठेतरी दुसरीकडे जातो म्हणजे.
तर मित्रांनो आपण मंदिराजवळ पोहोचलोय. मंदिर बघा कसल्या चांगल्या प्रकारे सजवलं आणि कोरीव काम केले मंदिरावर, लय भारी दिसतंय. तर भावांनो मंदिर एकदम चांगल्या प्रकारे कोरीव काम झाले आणि इथं आपले छत्रपती शिवाजी महाराज दिसतात. आणि मंदिर बघा कसलं चांगलं. आता आपण मंदिराच्या आत चाललोय. मंदिर बघा आणि हे मंदिर एकदम चांगल्या प्रकारे, तर तुम्हाला हे वाटत असेल ना, हे पूर्ण सिमेंट आणि पुट्टी बसून बनलेलं आहे सर्व काही. आणि इथं चांगल्या सुविधा झाल्या, तर चांगल्या सुविधा म्हणजेच की इथं कॅमेरे बिमेरे पण लागले तर. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. आता तर लाईटीची पण सोय केली. आणि मागल्या बाजूला जाऊ आणि तिथं काय काय येतं, तिथे पण चांगल्या प्रकारे दिले. इथं पण लाईटी बिटीची सोय दिली. आणि इथं झाडेही पण लावले जाते. इथं मंदिराचे म्हणजे इथून गाड्या येऊ शकतो आणि इथं पार्किंग बिर्किंगला लावू शकतो भावांनो. आणि इथं मंदिर चांगल्या प्रकारे बनलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची पण मूर्ती इथं. जसं काय मित्रांनो, तुम्ही हे मंदिर बघितलंच असेल, तर या मंदिराची तुम्हाला माहिती सांगायची म्हणजे की या मंदिराची माहिती म्हणजे या मंदिराची उंची म्हणजे 27 फूट आणि रुंदी 14 फूट 17 फूट काहीतरी आहे. आणि या मंदिराचा पाया म्हणजे या मंदिराचा पाया 2023मध्ये म्हणजे चालू करण्यात आले या मंदिराची. आणि ही संस्था दिसते ना, ही महाराजांची संस्था आहे. इकडे महाराजांची संस्था दिसते. तिथं ती 100पेक्षा जास्त मुलं आहेत. आणि ह्या मंदिराची पाया 2023मध्ये झाला आणि स्थापना 1 जून 2025मध्ये स्थापना झाली. आणि हे मंदिर महाराजांनी वैयक्तिक बांधले. राहुल महाराज पार्टे हे जी टॉकीजचे कीर्तनकार आहेत आणि कीर्तनामध्ये सांगितलं पण आहे मंदिराची माहिती आणि मंदिर कुठे कुठे आहे. हे मंदिर तालुका भोर, जिल्हा पुणे, आपटी गावामध्ये आहे हे मंदिर. मंदिराची माहिती सांगताना खूप चांगलं वाटते. मंदिर चांगल्या प्रकारे पण झाले मंदिराचा कलर आणि मंदिराच्या बाजूने झाडे पण लावले तर. आणि हे राहुल महाराजांनी हे बनवले. तिकडे संस्था आहे, त्या संस्थेमध्ये 100पेक्षा जास्त मुलं असतात. त्या संस्थेमध्ये 100पेक्षा जास्त मुलं आहेत. आणि इथं बाथरूमची पण व्यवस्था केली आणि पाण्याची पण व्यवस्था केली. तर भावांनो, तुम्ही आता मंदिराची माहिती ऐकलीच असेल की महाराजांनी इथं हॉल पण बांधला आहे. हा हॉल कीर्तन बिर्तन म्हणजे इथं कीर्तन आणि अनेक कार्यक्रम होतात इथे. आणि हे बघा, तुम्हाला दाखवतो हॉल. हे बघा, हॉल, हे हॉल पण बांधला आहे. इथं कार्यक्रम पण होतात अनेक प्रकारचे. आणि इथे एक मंदिर पण आहे. इथे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या आपण आत जाऊ. तर अनेक स्पर्धाचे ट्रॉफ्या पण भेटले. तर बघा, राहुल महाराजांची ट्रॉफी. तर मित्रांनो, आता आपण परत मंदिराच्या दिशेने आलो आपण. आणि आपण छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघतोय, म्हणजे आपले देवच आहेत हे, समजा देवच आहेत. आणि ही मूर्तीच आपण पहिले पाया पडून घेऊ. पाया पडून.
पाया पडू. ही मूर्ती एकदम चांगल्या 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 प्रकारे, म्हणजे चांगल्या प्रकारे ही मूर्ती एकदम भारी म्हणजे भारी क्वालिटीची मूर्ती बनली भावांनो. आणि त्या मूर्तीच्या चार दिवसांनी एकदम त्या फुलांना एकदम खूप फुलांची एकदम चांगली सजावट केली आहे. आणि ते पडदे पण लावलेत, पडदे दिसले काय रे, ते पडदे पण लावलेत. आणि तिकडे बघा, त्यांनी वैयक्तिक बांधले आणि त्यांनी हे मंदिराची निर्मिती केली आणि वैयक्तिक हे मंदिर बांधलं आहे भावांनो. आणि चला त्यांच्याकडे आपण माहिती घेऊ. नमस्कार मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे भावांनो. जसंच की आपण थंबनेलमध्ये बघितलंच असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर, ते महाराष्ट्रात पहिलं मंदिर आहे. महाराष्ट्रात पहिलं आणि
दुसरं.
भारतामध्ये दुसरं. आणि त्या मंदिराबद्दल काहीतरी आपल्याला प्रश्न मनात येतात. त्या मंदिराबद्दल प्रश्न मनात आल्याबद्दल आपण महाराजांसोबत बोलू. महाराज नमस्कार.
नमस्कार.
जसंच की आपला प्रश्न, पहिला प्रश्न, हे मंदिराची संकल्पना आपल्या डोक्यात कशी आली?
प्रथमतः मी माझा छोटासा परिचय देतो. मी हरिभक्तीपरायण राहुल महाराज पारठे. माझं मूळ गाव जे तुमचं आहे तेच आपटी आणि तालुका तालुका भोर, जिल्हा पुणे.
तुमच्या गावातच राहतोय आम्ही.
या रायरेश्वराच्या पवित्र भूमीमध्ये, हिरडस मावळकराच्या नगरीमध्ये, रायरेश्वराच्या पायथ्याशी आपटी गावामध्ये खऱ्या अर्थानं माझा जन्म झाला. लहानपणापासून वक्तृत्वाची, बोलण्याची मला थोडीशी आवड असल्या कारणानं छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपल्या वक्तृत्वाच्या माध्यमातून, भाषणाच्या माध्यमातून मांडायचा हा एक हेतू होता. कीर्तनाच्या माध्यमातून मी छत्रपती शिवाजी महाराज नेहमी सांगायचो.
हा, तुमचे कीर्तन मी बघितलं जी टॉकीजला, एकदम चांगल्या प्रकारे तुम्ही बोलता आणि हे आवडलं मला.
मग त्याच कीर्तनांमध्ये छत्रपतींचे विचार मांडत असताना बऱ्याचदा विचार असा आला की खऱ्या अर्थानं ज्या मातीत आपण जन्माला आलो, ज्या भूमीत आपण जन्माला आलो, ज्या मावळ प्रांतामध्ये आपण जन्माला आलो आणि सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात मोठी सरदार घराणी ज्या परिसरात आहे त्या परिसरात आपण जन्माला आलो.
हा
छत्रपतींचं मंदिर हे आंध्र प्रदेशमध्ये होऊ शकतं, तर जिथं खऱ्या अर्थानं छत्रपतींचा इतिहास घडला, स्वराज्याची शपथ जिथं घेतली गेली, त्या मावळ भूमी, त्या मावळ प्रांतात, त्या पवित्र भूमीमध्ये तिथं महाराजांचं मंदिर का होऊ नये, हा डोक्यात विचार आला आणि मग त्या दृष्टीने खरं तर पावलं उचलायला सुरुवात केली आणि अशा पद्धतीने तो विचार डोक्यात माझ्या एकंदरीत आला.
हा. जर समजा आता हे मंदिर बांधलंच आहे आणि एक भिवंडीमध्ये पण मंदिर आहे, ते 2018 मध्ये झाले. ते हे मंदिर का झाले 2000?
2018 मध्ये ते मंदिर झालेलं नाही, त्या मंदिराचं काम चालू होतं.
मग
आता 17 मार्च 2025 या दिवशी ते भिवंडीतल्या मंदिराचं उद्घाटन झालं. आपल्या मंदिराचा पाया हा 1 जानेवारी 2022 ला घेतला होता आणि अवघ्या एक 2 ते 3 वर्षाच्या काळामध्ये, म्हणजेच 1 जानेवारी 2022 ला पाया घेतला.
हम्म.
आपल्या भागातली जी काही सरदार घराणी होती, म्हणजे जेधे असतील, म्हणजे नाही का बांदल घराणं असेल, त्यानंतर ही बरीचशी मंडळी मालुसरे घराणं असतील, कंक घराणे असेल, तर या सगळ्या घराण्यातली वंशज मंडळी जी आहेत त्यांना एकत्रित करून आपण त्यांच्या शुभ हस्ते या मंदिराचा पाया घेतला 1 जानेवारी 2022ला.
यशस्वी हा.
1 जानेवारी 2023ला त्या मंदिराचा स्लॅब झाला होता.
हा.
1 जानेवारी 2024ला मंदिराचा कळसाचं काम पूर्ण झालं आणि बाकी मग जे इंटेरियरचं काम राहिलं होतं ते वर्षभरामध्ये पूर्ण करून 1 जानेवारी 2025ला छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर आणि त्याचं उद्घाटन सुद्धा आपण केलं होतं.
आणि दुसरं मंदिर आहे तेच ना भिवंडीमध्ये?
ते भिवंडीमध्ये झालेलं आहे. हे महाराष्ट्रातलं.
आणि
तसं पहिलं आंध्रामध्ये श्रीशैलम या ठिकाणी महाराजांचं एक मंदिर आहे.
हा.
त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं सिंधुदुर्ग किल्ल्यावरती एक राजाराम राजांच्या कालखंडामध्ये छत्रपतींचं मंदिर बांधलं, पण ते ऐतिहासिक आहे.
हा. आहे ते.
आधुनिक काळामध्ये झालेलं पश्चिम महाराष्ट्रातलं हे आपल्या महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर ते आपल्या बोर तालुक्यातलं.
तुम्ही हे मंदिर वैयक्तिक बांधले का गावाकडची मदत घेऊन?
तसं गावकऱ्यांचं सहकार्य हे होतच, म्हणजे आर्थिकदृष्ट्या जरी नसलं तरी सुद्धा खंबीर साथ होती.
हा.
कसलीही अडचण आली तरी महाराजांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत अशा पद्धतीची गावकऱ्यांची साथ होती. पण एक डोक्यात संकल्पना होती की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार लोकांच्या पर्यंत पोहोचवत असताना बऱ्याच वेळा मला मानधन चांगल्या प्रकारे मिळालं. मिळालेल्या मानधनाच्या माध्यमातून महाराजांच्या उपकारातून आपण उतराय होऊ शकत नाही. पण मला असं वाटतं छत्रपती देव नव्हते, छत्रपती शिवराय देव नव्हते, पण छत्रपतींमुळे देव घरात होते.
हा. पण आपल्यासाठी देवच आहेत. हम्म.
छत्रपतींमुळे खऱ्या अर्थानं मंदिरात देव होते आणि मग त्या छत्रपतींचं मंदिर का असू नये या भावनेपोटी मग आपल्याला मिळालेल्या कीर्तनाच्या मानधनाच्या माध्यमातून काही लोकांनी सहकार्य केलं, त्यांच्या माध्यमातून आपण छत्रपतींचं मंदिर उभं केलं.
हा. ते दुसऱ्यांबद्दल काय पण नाही, पण ते आपल्यासाठी देव आहेत एवढं माहित.
100%.
हा. हे मंदिर बांधताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या?
भरपूर अडचणी आल्या. काय होतं, सत्य संकल्पाचा दाता नारायण असं आपल्याकडेच म्हणतात.
हा.
चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक असतात. ही जगण्याची रीत आहे, समाजाची रीत आहे.
म्हणजे
काम करणारी जी जी मंडळी आहे त्या सगळ्यांना त्रास झाला. मग अगदी जगद्गुरु तुकोबाराय असतील, ज्या ज्ञानोबारायांचा वसा वारसा घेऊन आज आम्ही महाराष्ट्रभर कीर्तनाचे कार्यक्रम करतो, अशी महाराष्ट्रामध्ये कीर्तनकार जरी मंडळी असली तरी तो त्रास ज्ञानोबारायांना तुकोबारायांना झालेला आहे. आताच्याही काळामध्ये होत असतो. महाराजांचं मंदिर उभं करत असताना खऱ्या अर्थानं काही वेगवेगळ्या पद्धतीने अडचणी आल्या. वेगवेगळ्या पद्धतीने अडचणी येत असताना काही लोकांनी विरोध दर्शवला. त्यांच्या वेगवेगळ्या मनातल्या संकल्पना असतील, कदाचित महाराजांचं मंदिर होऊ नये ही त्यांच्या डोक्यातली संकल्पना असेल, पण ठीक आहे, त्यांचा त्यांचा भाग त्यांच्या त्यांच्या जवळ होता.
हा.
आपल्याला फक्त हातात घेतलेलं काम पूर्ण करणं हा एक प्रामाणिक हेतू आपल्या डोक्यापुढे होता. त्यामुळे त्यांचा विरोध हा बाजूला सारत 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 आलेल्या अडचणी बाजूला करत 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 महाराजांचं मंदिर आपण उभं केलं.
माझा एक प्रश्न आहे, वैयक्तिक प्रश्न आहे की या मंदिराला खर्च किती झाला?
एक साधारणतः 35 ते 40 लाख रुपये खर्च आपल्या या मंदिराला झालेला आहे, म्हणजे अगदी पायापासून ते कळसापर्यंत.
आणि ह्याच्या पुढचा खर्च कोण म्हणजे कसा होणार?
आता याच्या पुढचं मीच सगळं करतोय, म्हणजे आपली संस्था करते. आध्यात्मिक ज्ञानमंत्र वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून एक 70-80 विद्यार्थी आता इथे शिक्षण घेतात आणि त्या मुलांचं पालकत्व, मुलांचं सगळा सांभाळ जर मी करतो तर अर्थात त्या वारकरी शिक्षण संस्थेच्या परिसरात असणाऱ्या मंदिराची देखभाल सुद्धा मीच करणार.
आणि समजा म्हणजे
काय झालं?
तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं जातं राहुल महाराज आणि मी त्यांच्यासोबत काहीतरी प्रश्न विचारत होतो. त्यांनी प्रश्नांचे उत्तर खूप चांगल्या प्रकारे दिले ते. तर मी पण तिथं घाबरलेलो. आता एवढ्या मोठ्या माणसासोबत कसं बोलायचं काय रे?
मला तर कॅमेरा झाला होता हातात धरलेला जेव्हा
ह्याच्या हातातला कॅमेरा हलत होता.
एवढ्या मोठ्या माणसावर बोलताना आम्हाला एवढं वाटलं पण नव्हतं की आम्ही त्यांच्यावर असं बोलल, जाईल, खाईल, वाटलं नव्हतं.
त्यांच्यासोबत आम्ही बोललो आणि ते काय बोलले आम्हाला, आता आता आलाय तर खाऊनच जा काहीतरी. आम्ही आता त्यांनी आम्हाला चिवडा दिला खायला. चिवडा खाऊन एकदम भारी वाटलं तिकडे आम्हाला. तुम्हाला
मला तर त्यांना बघितलं असं वाटत होतं की माझ्यासमोर साक्षात छत्रपती शिवाजी महाराज समोर आहेत उभं, असं वाटत होतं.
आता तुम्ही बघतानाच ते त्यांच्यासोबत आम्ही कसं बोलत होतो. आता आलाय तर सबस्क्राईब आणि लाईक करा मित्रांनो. आता चाललोय घरी.
वडा दाखव, वडा.
वाढ नको, त्यांनी बघितलं. आता खाते एवढे पेटपूजा करतो आणि घरी जातो आणि ब्लॉग एडिटिंग करतो
आणि तुम्हाला पाठवतो.
आणि यूट्यूबला टाकतो. तुम्ही लाईक सबस्क्राईब लवकर करा.